मध्यवर्ती बस स्थानकातून राजापूरच्या दिशेनं निघालेल्या एका एसटीला Kolhapur आतील दुचाकीस्वारांनी अडवलं. त्यापैकी एका तरुणानं एसटीत शिरून चालकाला दमदाटी केली. त्यावेळी खवळलेल्या प्रवाशांनी त्या मद्यपी तरुणाला चांगलीच अद्दल घडवली. मंगळवारी सायंकाळी पावणे सहाच्या दरम्यान Kolhapur आतील दाभोळकर कॉर्नरजवळ घडलेल्या या घटनेनंतर त्या मद्यधुंद तरुणाला शाहूपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. राजापूरच्या दिशेनं निघालेली एसटी बस मध्यवर्ती बस स्थानकातून बाहेर पडली आणि दाभोळकर कॉर्नर सिग्नल जवळ आली. त्यावेळी बस एवढ्या जवळून का नेली असा जाब विचारत दोन मद्यपी तरुणांनी बस अडवली. दुचाकीवरील एक मद्यधुंद तरुण एसटीत शिरला आणि त्यानं चालकाला शिवीगाळ सुरू केली. त्याचवेळी त्या चालकानं बसच्या डोअर लॉकचं बटन दाबलं. दरवाजा लॉक झाल्यानं तो मद्यपी तरुण बसमध्येच अडकला. त्यानंतर त्याच्या सहकाऱ्यानं दुचाकीवरून पळ काढला. तर बसमधील खवळलेल्या प्रवाशांनी त्या मद्यपी तरुणाला चांगलंच धारेवर धरलं. शिवाय ती बस शाहूपुरी पोलीस ठाण्यात आणून त्या मस्तवाल तरुणाला पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी त्या तरुणावर कारवाई करण्याचे आदेश दिले.